हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या लर्न इंग्लिश यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत Helping Verbsवापरून इंग्रजी बोलण्याची सुरुवात अगदी सोप्या छोट्या छोट्या वाक्यांमध्ये. त्या अगोदर जर तुम्ही आमच्या लर्न इंग्लिश यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व तिथे दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओची माहिती मिळू शकेल. तर चला सुरुवात करूया. I या कर्त्यासोबत Helping Verb वापरले जाते ॲम. मी व्यस्त आहे. I am busy. मी तयार आहे. I am ready. मी घरी आहे. I am at home. He, she, it. He, she, it या कर्त्यांसोबत सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते, म्हणजेच Helping Verb वापरले जाते इज. याचे एक्झाम्पल आहेत, तो चांगला आहे. He is good. ती व्यस्त आहे. She is busy. तो माझा मित्र आहे. He is my friend. ती माझी बहीण आहे. She is my sister. She is my sister. हे गरम आहे. It is hot. It is hot. हे थंड आहे. It is cold. It is cold. We, you, they या कर्त्यांसोबत सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते आर. याचे एक्झाम्पल आहेत, तू बरोबर आहेस. You are right. You are right. आपण तयार आहोत. We are ready. We are ready. ते इथे आहेत. They are here. They are here. आपण मित्र आहोत. We are friends. We are friends.
तर मित्रांनो, अशा प्रकारे इंग्रजी शिकण्यासाठी आमच्या लर्न इंग्लिश चॅनलला सबस्क्राईब करा व तिथे दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळू शकेल. Thank you.